Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी, कोरडी कारल्याची भाजी आणि चपाती. चला तर मग स्वयंपाक करून घेते. कारल्याची भाजी जर कडू होऊ द्यायची नसेल तर कारलं तेल टाकून परतवायचं आणि त्याच्यात मीठ आणि लिंबू पिळून ते शिजू द्यायचं चांगलं. मग ते कडू नाही लागत एवढी, म्हणजे थोडीशी तर लागणारच आहे, पण लागतच नाही, शक्यतो नाहीच लागत. चला कारलं बनवून घेते. माझा स्वयंपाक झाला आहे सगळा, किचन वगैरे सगळं आवरून घेतलंय. हे बघा मस्त कारलं बनवलंय. चला आता कपडे धुवून घेते.
विठू माऊली माऊली जगाची
ओ सकाळी सकाळी देवाचं नाव, बापरे.
विठ्ठलाची विठ्ठला माय.
घ्या ब्रश करून, नऊ वाजले. परत मला जेवायला द्या, मला जेवायला द्या, माझी मीटिंग आहे, माझी मीटिंग आहे. देव म्हणन काय बघती हो ब्रश करता करता. चला जेवण करायचंय आता. जेवायला घेते मस्त. पापड्या पण भाजल्या इथं. जेवण वगैरे झालंय. थोड्या वेळ बाळाकडे जाऊन येते. रात्री पण नव्हते गेले, आता जाऊन येते थोड्या वेळ. बाळ झोपलं का? आमच्या जांभळीची बघा किती मोठी फांदी पडली वाऱ्याने. वारच इतकं आहे ना, बरं झालं गाडी वगैरे नव्हती लावलेली. काय काहून रुसले तुम्ही?
काय कुठं रुसलो?
काहून रुसले? मग काय चालू आहे?
रुसत बिसत काय नसतो मी.
<laughs> मला ना तुमचं इतका हसू येऊ राहिलं ना.
काय काय माग माग लगेच.
बरंच मोठ्या मोठ्याने बोलू राहिले, कोणी म्हणून लय बोलू राहिले का हिला.
कॉफी घ्यायची का तुम्हाला? कोल्ड कॉफी घ्यायची गाईज?
नाही, आम्हाला नाही घ्यायची, तुम्हीच प्या. घिसळ काहीतरी करायचं.
मिसळ काय तिथं?
आता गार दूध प्यायला लगेच मला प्यायचं.
मला आहे ना ते कारलं खाल्लं लय जळजळ होऊ राहिली.
हम्म.
त्याच्यामुळे थोडं म्हणलं थंड दूध. त्या दिवशी फरक पडला म्हणलं आज प्यावं थोडं.
पण ज्यांना होत नाही ते लगेच सुरू होते.
त्याला मी घेतली म्हणून जळजळ
<laughs> दुसऱ्याचं पाहून लगेच जळजळ होती. थोडा वेळ आराम केला मस्त, आता आंबा वगैरे खाल्ला आणि जाते आता खाली. दीदी पण येत आहे, येतीलच आता त्या थोड्या वेळात निघालेलं आहे वाटतं. जाते आता. चहा वगैरे झाला आणि आमची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. दीदी पण आले आज.
आता आज मोठा आवाज निघाला.
<laughs>
जशी
दररोज एकटीच राहते.
रोज
पंधरा दिवस नुसती आवाज एवढा एवढा करमाना काही होईना. आज मोठा आवाज निघाला.
रोज एकटीच राहायचे ना मग. दीदी कशी झाली तुमची सुट्टी?
मस्त होती.
हो का? अजून का बरं नाही राहिल्या?
मी आता आले.
करमलं नाही का?
तुला कर म्हणा म्हणून आले.
<laughs>
आता परत जायचं नाही का दिदीला?
हा परत जायचंय, पण मला वाटलं राहशाल अजून, आता किती दिवस झाले होते तर.
चेंज थोडस करायला गेले होते फक्त.
<laughs> थोडासा चेंज करायचा होता.
तिला म्हणलं तू जायले तू जाय म्हणलं, ती जायले तर तू जाय.
हा.
ती म्हणे नका नका मी नाही जात, मी नंतर जाऊ.
नाही आता नाही,
म्हणलं ती जायले तर तू जाय, करमत नाही तर सात आठ दिवस.
हा.
आता दुसऱ्यांदा आम्ही दोघी सोबतच जाऊ राहिले. आता नाही जायचं लवकर.
नानी म्हणे आता माझ्या स्वीटीला घेऊन येते म्हणे. आणि नाही
हा नानी तवा म्हणली होती तिला दे पाठवून आता दोन तीन दिवस.
म्हणे माल म्हणे राहीन का ग ती? म्हणलं मग राहीन, तुला कितकं बोलू झालं म्हणे कर म्हण का तिला? म्हणलं हा कर म्हण, म्हणलं तिचं काही नाही म्हणलं तसं.
मी बनवते भेंडीची भाजी. झाली का सुट्टी?
येस, चाललोय ना, यायचं का वावरात यायचं?
कशाला?
असंच चक्कर मारायला, बाजरी पेरू राहिले ना ते पाहायला.
स्वयंपाक कोण करील? <laughs> तुम्ही करशाल? नका बाई, का बरं सारखी डेरीवर आणीत राहते हो?
असंच चांगलं वाटतं.
आज मला करमते बरं का.
वहिनी यायला पण
आता मला म्हणते लईच मोठा आवाज निघाला तो व्लॉगमध्ये.
ते कळलं मला, वर नाही तर पाच सहा गरके होते आज, दुपारनंतर गरकेच नाही झाले.
आलीच नाही. नाही तर मी एवढे वेळ स्वयंपाक करून दोन चार गरके मारून येते वरती ना.
हम्म.
मग त्या नसल्यावर मला बोर होतं ना खाली, मग मी यांना डोकं लावायला जाते वरती.
हम्म.
मग आज तुम्हाला करमलं नसेल का हो मी आले नाही म्हणून खाली आले?
अरे काय सांगावं तुला, असं झालं मला कधी खाली.
अ बापरे, एवढं बी रिॲक्ट नका करू, सारं खोटं वाटू राहिलं.
<laughs> चलो bye Bye bye.
Bye bye. आत्या फिरताय,
घसीटता है, लेकिन वो घसीटना तभी सार्थक होगा जब भजन करोगे.
आम्ही बसलोय चौघ जण.
साधन को हरि भजन है कह सत्संग सहाय. सत्संग सहायता करता है, लेकिन मुख्य
हम्म.
काजरी
कार्य है भजन करना. यदि भगवान का निरंतर सुमिरन नहीं हो रहा, भजन नहीं हो रहा,
आणि दीदी कालचा फादर्स डेचा ब्लॉग पाहताय आणि हसताय.
मी आज सकाळी पाहिला नव्हता.
तो काम बनने वाला नहीं है.
हा चला हो बर्फीला
संत.
आलो आलो.
भेटायला.
दीदी चला.
आम्ही तर पाहतो एखादा ब्लॉग.
चला बाळाकडून आलो, थोडा वेळ गप्पा वगैरे केल्या आणि आता आलोय आम्ही झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.